आमच्या सरकारने ही घोषणा केली होती की राज्यातल्या शेतकऱ्यांना पुढच्या तीन वर्षामध्ये आम्ही दिवसा बारा तास वीज तीनशे पासष्ट दिवस देऊ आणि याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती दोन हजार सतराला सुरू केलेली योजना ही मध्यंतरीच्या काळात बंद झाली होती नव्याने पुन्हा दोन हजार तेवीस मध्ये आपण ती सुरू केली आणि केवळ अकरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपण एल ओ ए लेटर ऑफ अवॉर्ड हे आज त्या ठिकाणी दिले आहेत हा एक रेकॉर्ड आहे डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं नऊ हजार मेगावॅट सोलर जनरेशन देशामध्ये कुठेही झालेलं नाही आणि बहुधा जगामध्ये कुठेही झालेलं नाही केवळ अकरा महिन्यामध्ये आपण नऊ हजार मेगावॅट चे एलोए दिले आहेत सगळी टेंडरची प्रोसेस करून रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि दोन रुपये सत्त्याऐंशी पैशापासनं तर तीन रुपये दहा पैशापर्यंतचे दर आपल्याला मिळाले आहेत आपल्याला कल्पना आहे की आपण जी नॉर्मल वीज त्या ठिकाणी देतो ती साधारणपणे साडेसात रुपयांनी आपल्याला पडते आणि शेतकऱ्यांकडून आपण दीड रुपये फक्त वसूल करतो आता तीच वीज साडेसात रुपयाच्या ऐवजी हो दोन रुपये सत्त्याऐंशी पैसे ते तीन रुपये दहा पैशात मिळणार आहे आणि दिवसात ही वीज आपल्याला मिळणार आहे केवळ अकरा महिन्यामध्ये ही प्रोसेस आम्ही पूर्ण केली आहे पुढचे अठरा महिने हे आम्ही या ठिकाणी त्यांना काम पूर्ण दिलेले आहेत आता जे काही आपण लेटर ऑफ अवॉर्ड दिले आहेत याच्यामध्ये एकूण कृषी फीडरपैकी पन्नास टक्के फिडर हे पुढच्या दीड वर्षामध्ये सोलराईज होतील आता आपण त्याची सेकंड फेज चालू करतोय ज्या सेकंड फेज मध्ये आता उरलेल्या पन्नास टक्के फिडर्स करता पुन्हा आम्ही टेंडरची प्रोसेस सुरू करतो आणि मग महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल की ज्यामध्ये शंभर टक्के कृषी जी काही वीज निर्मिती आहे ही सोलरवर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्म होईल आणि मला असं वाटतं की याच्यामुळे एकीकडे आपली कॉस्ट मोठ्या प्रमाणात वाचणार आहे कारण आज शेतकऱ्यांना जी काही आपल्याला वीज द्यावी लागते त्याच्यावर जी सबसिडी आपण देतो जवळपास तेरा हजार कोटी रुपयाची सबसिडी आपण त्याच्यावर देतो त्यातली काही सबसिडी ही आपल्या बजेटमधून येते आणि काही सबसिडी इंडस्ट्रीकडनं आपण घेतो त्यामुळे इंडस्ट्रीचे रेट देखील वाढतात पुढच्या दीड वर्षामध्ये इंडस्ट्रीचे रेटही आपल्याला रॅशनलाइज करता येतील आणि आपलं जे काही या ठिकाणी लॉसेस आहेत किंवा आपल्या बजेटमधनं आपल्याला जे काही त्याला सपोर्ट द्यावा लागतोय हा सपोर्ट देखील कमी होईल आमचा प्रयत्न असा आहे की आपली जी महावितरण कंपनी आहे ही कंपनी आज मोठ्या प्रमाणात तिला लॉसेस येतात पण ही जी का आपण अग्री सोलर कंपनी काढलेली आहे ही कंपनी आणि आता ज्या प्रकारे आपल्याला सगळे रेट्स मिळत आहेत याच्या आधारावर पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये महावितरण कंपनीला नवरत्न कंपनीमध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न आहे की जेणेकरून ही लॉस मेकिंग नाही तर डिव्हिडंड देणारी कंपनी होऊ शकेल अशा प्रकारची परिस्थिती आम्हाला आणायची आहे त्याच्याकडे आम्ही वाटचाल केलेली आहे आणि आजच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे चाळीस हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट यात होणार आहे पंचवीस हजार जॉब निर्माण होणार आहे आणि एक नवीन इकोसिस्टीम पूर्णपणे सोलरच्या क्षेत्रात या ठिकाणी सुरू होते आता जसं दुसऱ्या फेज मध्ये आम्ही सोलर फिडर करतो तसंच आता महाराष्ट्रातल्या जेवढ्या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स आहेत या लिफ्ट इरिगेशन स्कीम्स स्कीम स्कीम देखील आम्ही सोलरवर आणण्याचा निर्णय करतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेने आम्ही येत्या कॅबिनेटमध्ये हा आमचा प्रयत्न आहे की त्याचा प्रस्ताव आणायचा आणि त्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर आचारसंहितेच्या आधी झाला तर तो प्रयत्न करू या तर संपल्यानंतर त्याचे टेंडर्स आम्ही रिव्हर्स बिडिंग पद्धतीनं त्या ठिकाणी फायनल करून आपल्या एलआयएस स्कीम देखील या सोलरवर आणू यामुळे विजेची मोठी बचत होईल प्रदूषणापासून मोठी मुक्ती मिळेल आणि शेतकऱ्यांना कमी पैशामध्ये रिलायबल अशा प्रकारची पॉवर मिळेल हे सगळं करत असताना एक अजून मोठा निर्णय आपण घेतला आतापर्यंत आपण शेतकऱ्यांना साधारणपणे जेव्हापासनं सोलर पंप देण्याची सुरुवात केली दीड लाख पंप आतापर्यंत आपण दिले आहेत पण आता आपण या एकाच वर्षामध्ये आठ लाख सोलर पंप मंजूर करून घेतले आहेत त्याला निधीचा पुरवठा केलेला आहे मागेल त्याला सोलर पंप अर्थात ज्याच्याकडे कनेक्शन आहे त्याला नाही नवीन डिमांड ज्याची आहे यापैकी मागेल त्याला सोलर पंप आता आम्ही देऊ शकतो या परिस्थितीमध्ये आम्ही आहोत कारण आता आमची पेड पेंडिंग ही पाच लाख आहे आणि आम आमच्याकडे आठ लाख सोलर पंप या ठिकाणी अवेलेबल आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे आणि जी अर्धे दिवस रात्रीची वीज शेतकऱ्यांना वापरावी लागते ती आम्ही त्यांना जे काही प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे तीन वर्षात पूर्ण आम्ही संपव दीड वर्षात पन्नास टक्के शेतकऱ्यांचं रात्रीच्या विजेचं संकट आम्ही संपवून टाकू वीज कर्मचारी संघटनेशी आज आमची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आम्ही जवळपास साडे चौदाशे कोटी रुपयाची वेतन वाढ ही त्या ठिकाणी त्यांना दिलेली आहे ज्याच्यामध्ये पंधरा टक्के बेसिक मध्ये वाढ आणि अलाउन्सेस मध्ये शंभर टक्के वाढ अशा प्रकारची मान्यता आम्ही त्याला दिलेली आहे याच्या व्यतिरिक्त जे लाईन काम करणारे कर्मचारी आहेत मी आज त्यांना आश्वस्त केलं आहे की त्यांनाही अधिकची वाढ ही अधिक देण्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ आणि येत्या एक दोन दिवसामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातही चर्चा करून आम्ही निर्णय करणार आहोत शरद पवारांनी आमदार सुनील शेळके त्यांच्या ठेवा माझं नाव शरद पवार आहे शरद पवार खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत तर या स्तराच्या नेत्याने एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे मला असं वाटतं की त्यांनी मी काही त्यांना सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय पण मला हे काही योग्य वाटलं नाही असं आहे की मी इतके वर्ष रामदासबाईंना ओळखतो अशा प्रकारचे स्टेटमेंट करण्याची त्यांची सवय आहे आणि टोकाचं बोलण्याची देखील त्यांची सवय आहे कधी कधी रागाने देखील ते बोलतात भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचा सन्मानच केला आहे त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आम्ही एकशे पंधरा आहोत तरी देखील आमच्यासोबत आलेल्या शिंदे साहेबांना आम्ही मुख्यमंत्री केलं कारण खरी शिवसेना आमच्यासोबत आली याचं आम्हाला समाधान आहे आणि आम्ही भक्कमपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे आहोत मुख्यमंत्री म्हणून आमचं पूर्ण समर्थन शिंदे साहेबांना आहे आणि आमच्यासोबतची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आमच्या सोबतचे पुढे चाललो आहोत त्यांचा पूर्ण सन्मान आम्ही ठेवणार आहोत आता हे ठीक आहे की अनेक वेळा अनेक लोक थोडं आमचं लक्ष वेधून घेण्याकरता किंवा आपलं महत्त्व पटवून देण्याकरता वेगवेगळ्या टोक्याच्या भूमिका बोलतात आमच्यासारख्या मोठ्या लोकांनी आणि मॅच्युअर्ड लोकांनी त्या गंभीरतेने घेऊन को मांग लरकत नहीं, नहीं। निर्णय वास्तविक आधारित हो तो तो आज आज एक बहुत महत्वपूर्ण निर्णय महाराष्ट्र ने लिया है महाराष्ट्र में किसानों को जो बिजली दी जाती है उसमें 50% परसेंट फीडर्स करीब 9000 हजार मेगावैट बिजली ये हमने सोलर पर ट्रांजिशन करने के लिए लेटर ऑफ अवार्ड दिए हैं रिवर्स बिडिंग पद्धति से दो रुपए छिहत्तर पैसे से लेकर तीन रुपए दस पैसे तक इस रेट पर हमने ये अवार्ड किया है और 9000 मेगावाट मेगावैट का डिस्ट्रीब्यूटेड सोलर जनरेशन इन वन गो ये एक प्रकार का रिकॉर्ड है देश में कहीं पर भी ये हुआ नहीं है जो महाराष्ट्र का ये सोलर मॉडल है इसको केंद्र सरकार ने अप्रिशिएट किया है इसको कुसुम में भी उन्होंने जगह दी है और केंद्र सरकार ने इस मॉडल को बाकी राज्य भी रेप्लीकेट करे इस प्रकार से पत्र भी बाकी राज्यों को भेजा है और मैं ऐसा मानता हूं कि तीन सालों में किसानों को मिलने वाली सारी बिजली महाराष्ट्र में हम सोलर पर ट्रांसफॉर्म कर देंगे इससे प्रदूषण भी बचेगा बड़े पैमाने पर पैसे की बचत होगी क्रॉस सब्सिडी की बचत होगी इसका जो भार हमारे उद्योग के ऊपर आता था उसको भी हम रैशनलाइज कर पाएंगे हमारे बजट में से जो सब्सिडी देनी पड़ती थी वो भी नीचे जाएगी और सबसे बड़ी बात प्रदूषण हम बड़े पैमाने पर कम कर पाएंगे तो एक ऐतिहासिक इस प्रकार का निर्णय महाराष्ट्र सरकार ने आज लिया है मैं मीडिया के बंधुओं से इतना ही निवेदन करूंगा कि हमारा सीट डिस्ट्रीब्यूशन हमारा टिकट डिस्ट्रीब्यूशन थोड़ा हमारे ऊपर छोड़े कुछ मौका हमको भी दे सारा डिस्ट्रीब्यूशन भी वही कर रहे हैं नाम भी वही अनाउंस कर रहे हैं आंकड़े भी वही अनाउंस कर रहे हैं तो थोड़ा काम हमारे लिए छोड़िए हम जब अपना काम पूरा करेंगे तो आपको बिल्कुल पहले सबसे पहले मीडिया को आकर बताएंगे काम पूरा हो गया है किसको कितनी सीटें मिली है और कौन सी सीट पर कौन लड़ने वाले हाँ जी हाँ जी बिल्कुल देखिए हमारे में कोई गंभीर मतभेद है ही नहीं दो तीन सीटों के ऊपर हम लोग आपस में बातचीत कर रहे हैं उसमें भी कोई मैं ऐसा नहीं मानता कि कोई गंभीर मतभेद है हम उसको सुलझा लेंगे ऐसा है कि सभी को सीटें मांगने का अधिकार है सभी पार्टियां हैं तो अपने अपने तरीके से सीटें मांगेंगे जो वास्तविकता होगी उसके आधार पर हम तय करेंगे अपील ऍक्सेप्ट होण्याला म्हणत नाही जेव्हा एखादी केस आपण त्या ठिकाणी लावतो त्यावेळेस त्या केसमध्ये नोटीस निघते तशी नोटीस निघणं हे काही प्रोसेसचा भाग आहे त्याच्यामुळे आता ती नोटीस निघाली म्हणजे काहीतरी त्याला वेगळं झालं किंवा ते आता खारिज होणार वगैरे असं एवढं मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या संदर्भात चुकीचं रिपोर्टिंग आणि चुकीचं स्पेक्युलेशन हे करणं योग्य नाहीये हे प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये त्या नोटीसला जर त्याला नोटीस मिळाली असेल ज्यांना नोटीस मिळाली असेल ते उत्तर देतील